नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. माझे कोकणच्या बातमीचा इम्पॅक्ट. खेड तालुक्यातील तुळशी देवाचा डोंगर येथील नळपाणी योजनेत भ्रष्टाचार प्रकरणी ठेकेदाराला काम बंद करण्याची नोटीस. पोलादपूर येथे uddhav thackeray यांचा जनसंवाद मेळावा संपन्न. येणाऱ्या निवडणुकीत गद्दारांना गाडणार, जनसंवाद मेळाव्यातून दिला इशारा. छगन भुजबळ भाजपात प्रवेश करणार, अंजली दमानिया यांच्या दाव्यावरती फडणवीसांचं मोठं वक्तव्य. आणि खेड तालुक्यातील कुळवंडी गावच्या अनाथ आदिवासी समाजाच्या दीपराजला हक्काचं घर, शबरी आवास योजनेतून घरकुल बांधून तयार. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील तुळशी बुद्रुक देवाचा डोंगर टंचाईग्रस्त गावांमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत मंजूर झालेल्या कोट्यावधी रुपयांच्या नळपाणी योजनेच्या विहिरीचं काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याचा आरोप तेथील ग्रामस्थ बाबू बावदाने यांनी केला असून या संदर्भात ग्रामीण पाणीपुरवठा उपविभाग खेड या ठिकाणी लेखी तक्रार देखील दिली होती. याबाबतचं वृत्त माझं कोकणने प्रसिद्ध केल्यानंतर तात्काळ संबंधित ठेकेदाराला ग्रामीण पाणीपुरवठा उपविभाग खेडचे उपअभियंता SV Butala यांनी नोटीस बजावली असून संबंधित कामामध्ये कॉन्क्रीट आयोजित दगड टाकल्याबाबत त्या ठेकेदाराला लेखी खुलासा सादर करण्याचा आदेश दिलेला आहे. त्याचप्रमाणे खुलासा सादर करेपर्यंत प्रशासनाकडून कोणतेही देयक अदा केले जाणार नसल्याचं देखील गांभीर्याने सांगितलेलं असून या कामावरती प्रत्यक्ष येऊन पाहणी करत नाही तोपर्यंत हे काम बंद ठेवण्याचे आदेश उपअभियंता SV Butala यांनी दिलेले आहेत. माजी मुख्यमंत्री शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा राज्यव्यापी जनसंवाद दौरा सुरू असून रायगड जिल्ह्यापासून हा दौरा सुरू झालाय. शुक्रवारी पोलादपूर येथे ठाकरे यांचा जनसंवाद सभा संपन्न झाली. अनेक नागरिकांच्या उपस्थितीमध्ये पोलादपूर शहरातील सहाणेवरती ही सभा संपन्न झाली. यावेळी uddhav thackeray यांनी भारतीय जनता पार्टी व शिंदे सरकारवरती चांगलीच टीका करत आमदार भरत गोगावले यांचा देखील समाचार घेतलाय.
18 वर्ष झाली या ठिकाणी मुंबई गोवा हायवे पूर्ण होत नाही, यांनीही कोकणातली जनता त्रस्त आहे, त्यांना आपल्याला न्याय द्यायचा आहे. आपण मुख्यमंत्री असताना निसर्ग चक्रीवादळ असेल, तोक्ते चक्रीवादळ असेल, याला समर्थपणे सामोरे गेलात आणि त्याचबरोबर मोडून पडलेल्या कोकणातील माणसाला उभे राहण्याचं बळ आपण दिलं आणि महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच NDRFचे निकष बदलत जवळपास या निकषांच्या तिप्पट मदत या चक्रीवादळामध्ये आपण नागरिकांना केली आणि शेतकऱ्यांना केली. त्यातून कोकणातला माणूस हा परत उभा राहिलेला आहे आणि कोकणी माणूस हे विसरलेला नाही. आणि म्हणूनच राज्याच्या राजकारणातील गद्दारी काढण्यासाठी आज सर्वजण आपल्या सोबत आहोत आणि शिवसेना पुन्हा एकदा आपल्या मूळ रूपात येईपर्यंत या प्रांगणातील प्रत्येक शिवसैनिक आपल्याशी कटिबद्ध आहे आणि वचनबद्ध आहे.
अशा या 8 फडांनी, वारकरी फडांनी साहेब हा तालुका नटलेला आणि सजलेला आहे.
त्यामुळे या तालुक्यात शिवरायांची वीरश्री सुद्धा या तालुक्यामध्ये आहे आणि संतांची विभूती सुद्धा या तालुक्यामध्ये आहे. त्यामुळे शिवरायांच्या वीरश्रीनं आणि संतांच्या विभूतीनं नटलेला असा हा आपला पोलादपूर तालुका आहे आणि या पोलादपूर तालुक्याच्या या पुण्यनगरीमध्ये, या शहरामध्ये आज आपला हा जनसंवाद मेळावा या ठिकाणी संपन्न होतोय.
बरं, आमचे छत्रपती शिवाजी महाराज सुरतला गेले होते, ते स्वराज्यासाठी आणि इंग्रजांची वखार लुटायला गेले होते. आणि हे सुरतला गेले, हे महाराष्ट्र लुटणाऱ्याच्या पायी घालीन लोटांगण करायला गेले होते. हा फरक आहे मोठा. महाराजांचं सुरतला जाणं होतं ते महाराष्ट्रासाठी, स्वराज्यासाठी होतं आणि हे महाराजांनी दिलेलं स्वराज्य हे लुबाडतायत, ओरबाडतायत, त्यांना त्यांच्यासमोर शेपूट हलवायलाही गेले होते.
एसीबीच्या माध्यमातून आमदार डॉक्टर राजन साळवी यांची चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. काही दिवसांपूर्वी आमदार डॉक्टर राजन साळवी यांच्या घरातील वस्तूंचं मोजमाप करताना दादरहून आणलेल्या शिवसेना प्रमुखांच्या आसनाची एसीबीने किंमत ठरवली. यावर आता आमदार डॉक्टर राजन साळवी यांनी संतप्त प्रतिक्रिया दिलेली आहे.
2 वर्षापूर्वी घडलेल्या ह्या राजकीय घटनेच्या माध्यमातून अँटी करप्शन ब्युरोच्या माध्यमातून माझ्या मालमत्तेची चौकशीची सुरुवात झाली. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चारदा नाही, 6 वेळा मी तिथं अलिबागला जाऊन माझी चौकशीची पूर्ण केली. पण दुर्दैवाने त्यावेळेला माझ्या निवासस्थानी, माझ्या हॉटेलवरती, माझ्या व्यवसायावरती अँटी करप्शन ब्युरोची मंडळी चौकशी येऊन केली आणि ती दुर्दैवाची घटना माझ्या घडली. पण माझ्या आयुष्यामध्ये ही घटना घडली त्याचं मला दुःख नाही आहे, परंतु त्यातली दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, ज्यावेळेला अँटी करप्शन ब्युरोचे अधिकारी माझ्या घरावरती चौकशी करता आले त्यावेळेला त्यांनी सर्व असलेल्या मालमत्तेची मोजमाप केलं. दुर्दैवाची हीच गोष्ट आहे की माझ्या मनाला लागणारी तीच गोष्ट आहे त्या ठिकाणी की शिवसेना प्रमुखांनी संपूर्ण शिवसेनेचा पसारा आणि समोर राजकारभार केला, त्या सिंहासनातून आदेश दिले, सर्वसामान्य माणसाला मोठ्या पदावरती बसलं, त्या असलेल्या सिंहासनाची आणि त्या असलेल्या त्यांच्या प्रतिमेची किंमत केली, ज्याचं मूल्य होऊ शकत नाही. जे अनमोल गोष्ट आहे माझ्या आयुष्यातली, तुमच्या सर्वांच्या आयुष्यातली, ती सिंहासनाची किंमत ह्या अँटी करप्शन ब्युरोच्या अधिकाऱ्यांनी 10,000 रुपये फक्त केली. ते त्यांनी आज मोलामध्ये दाखवले, किमतीमध्ये दाखवलेलं आहे. ही दुःखाची गोष्ट आहे.
शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं सिंधुदुर्ग जिल्हा दौऱ्यावरती येत आहेत. uddhav thackeray यांच्या दौऱ्याबाबत जिल्हाप्रमुख अमरसेन सावंत यांनी आज पत्रकार परिषद घेत माहिती दिली आहे.
4 फेब्रुवारीला 12:30 ते 1 पर्यंत RSN या ठिकाणी सावंतवाडीहून येणार आहेत आणि ते आल्यानंतर त्या ठिकाणी संपूर्ण तालुक्यातून 1200, साधारण 1200च्या आसपास मोटरसायकलची रॅली जिजामाता चौकापर्यंत येणार. त्याचप्रमाणे संपूर्ण तालुक्यातून महिला फोर व्हीलरच्या माध्यमातून महिला या ठिकाणी येणार आहेत आणि उद्धव साहेबांच्या या ठिकाणी स्वागत होणार आहे. आणि हे स्वागत झाल्यानंतर उद्धव साहेबांच्या हस्ते आमदार वैभव नाईक यांच्या आमदार निधीतून ज्या दिव्यांगांसाठी जे बाईक दिलेले आहे त्याचं या ठिकाणी लोकार्पण उद्धव साहेबांच्या हस्ते होणार आहे आणि हा कार्यक्रम संपल्यानंतर उद्धव साहेब मालवणकडे जाणार.
शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती केलेल्या टीकेला शिवसेना ठाकरे गटाचे सिंधुदुर्ग जिल्हा प्रमुख संजय पडते यांनी प्रत्युत्तर दिलंय. पाहूयात नेमकं काय म्हणाले संजय पडते.
मुळात केसरकर तुझं मतदारसंघ आहे, सावंतवाडी मतदारसंघामध्ये केसरकर गेली 15 वर्ष त्या मतदारसंघाचं नेतृत्व करत आहे. गेले 10 वर्ष, 7.5 वर्ष शिवसेनेच्या माध्यमातून त्यांनी त्या मतदारसंघात काम केलं. मी आपण सांगू इच्छितो, उद्धवसाहेब ठाकरेंनी काय दिलं ही त्या sindhudurg जिल्ह्यातील जनतेला माहिती आहे. त्यांनी ह्या जिल्ह्यामध्ये मेडिकलचे कॉलेज आलं, हे कोणामुळे आलं, कोणी आणलं, या जनतेला सिंधुदुर्गाच्या ज्ञात आहे. एवढे वर्ष विमानतळ उद्घाटन होत नव्हती, ती सुद्धा कोणाच्या कारकिर्दीत उद्घाटन झालं आहे हे सुद्धा जनतेला ज्ञात आहे. त्यामुळे आता केसरकर जे बोलतायत, खोटं बोलतायत पण रेटून बोलतायत, पण त्यावेळी काय सांगत होते आणि आता काय बोलतायत, सावंतवाडी मतदारसंघातील जनता सुज्ञ आहे, ते उद्याच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या काय आहे ते दाखवून देतील.
खासदारकीची निवडणूक तोंडावरती आली असताना अद्याप भाजपचा उमेदवार ठरत नाही, त्यामुळे खासदार विनायक राऊत हॅट्रिक करतील असा दावाही यावेळेला ठाकरे गटाचे सिंधुदुर्गचे जिल्हाप्रमुख संजय पडते यांनी केलाय. तर भाजपवरती देखील त्यांनी सडकून टीका केली. पाहूयात नेमकं काय म्हणाले संजय पडते.
आता राणे स्वतःच म्हणतायत की आपण लोकसभा लढवणार नाही आहे म्हणून, त्यांचे पुत्र पण म्हणतायत की लोकसभा लढवणार नाही म्हणून. मग निश्चित उमेदवार कोण आहे हे अजून ठरत नाही. 2 महिने झाले, 2 महिन्यावर काही इलेक्शन येऊन पडलेलं आहे. मग मला सांगा, 2 महिन्यावर जर इलेक्शन येऊन पडलेलं असताना अजून उमेदवार ठरत नाही, ह्याच्यात आपण ओळखून जावं.
याचा फायदा नक्कीच खासदार विनायक राऊत यांना होईल का?
निश्चित होणार आहे, निश्चित. महाविकास आघाडी ही संबंध महाराष्ट्रामध्ये होते, इंडिया आघाडी होते. निश्चित या मतदारसंघामध्ये विनायक राऊत यांना त्यांचा निश्चित फायदा होईल.
सिंधुदुर्गात राणेंचा दहशतवाद आहे, त्यामुळे आपण काम करू शकत नाही अशा प्रकारचं वक्तव्य दीपक केसरकर करत होते. हे वक्तव्य जनता विसरली नाही. त्यामुळे नारायण राणेंची उमेदवारी घोषित करणाऱ्या दीपक केसरकर यांना जनता जागा दाखवून देईल अशी प्रतिक्रिया उबाठा गटाचे आमदार वैभव नाईक यांनी दिलेली आहे. पाहूयात नेमकं काय म्हणालेत आमदार वैभव नाईक.
sindhudurg जिल्ह्यात रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये खरं तर शिंदे गटाचे दोन दोन कॅबिनेट मंत्री आहेत. असं असताना त्यांनीच खरं तर आपला पक्षाचं अस्तित्व नाही त्यांनी मान्य केलं आणि म्हणून नारायण राणेंची उमेदवारी त्यांनी भाजपतर्फे जाहीर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. आणि ह्या दोघांना दोन्ही शिंदे गटाच्या मंत्र्यांना माहिती आहे की आपण गद्दारी केलेली आहे. ती गद्दारी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेला, रत्नागिरी जिल्ह्यातल्या जनतेला मान्य नाही. आणि याआधी राणेंनी सुद्धा गद्दारी केली होती. राणेंना गद्दारी केल्यानंतर राणेंना सुद्धा लोकांनी त्यांची जागा दाखवली होती. आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचेच उमेदवार विनायक राऊत हे भरघोस मताने निवडून येतील. तुम्ही कुठलाही उमेदवार करा, परंतु आज एकीकडे दहशतीचा मुद्दा करायचा आणि आपली पोळी भाजायची, दुसरीकडे आपली दहशत, आपली राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी दहशत नाही म्हणून सांगायचं. मग ह्या आधी लोकांना फसवलं की काय? खरं तर राणेंची दहशत, सत्तेतली दहशत या ठिकाणी माजवण्याचा त्यांनी प्रयत्न करतायत.
छगन भुजबळ हे भाजपच्या वाटेवर असल्याची पोस्ट सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी एक्सवरती लिहिलेली आहे. त्यांच्या या पोस्टवरती राजकीय वर्तुळातून अनेक प्रतिक्रिया देखील येत आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या प्रकरणावरती आपली प्रतिक्रिया दिली. पाहूयात नेमकं काय म्हणालेत devendra fadnavis.
पहिल्यांदा तर आमच्या पक्षाचे निर्णय आम्ही करतो, आमच्या पक्षाचे निर्णय अंजली दमानिया करत नाहीत. अलीकडच्या काळात मला असं वाटतं की अंजली दमानिया या सुप्रियाताईंच्या जास्त संपर्कात आहेत, त्यामुळे ते अशा प्रकारचे ट्विट करत असतील. पण भुजबळ साहेब त्यांच्या पक्षात आहे, आम्ही आमच्या पक्षात आहे.
दापोली तालुक्यातील युवा व्यावसायिक काँग्रेसचे माजी युवा अध्यक्ष स्वप्नील मयेकर यांनी काँग्रेस पक्षाच्या सदस्यपदाचा राजीनामा देत शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या प्रमुख उपस्थितीत महाड येथे जाहीर प्रवेश केलाय. महाड येथील स्नेहलताई जगताप यांच्या महाड येथील कॅप्टन हाऊस येथे uddhav thackeray यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झालाय. दापोली तालुक्यातील हर्णे बाजारपेठेतील ब्राह्मणवाडी येथील एका मोठ्या दुकानाला गुरुवारी मध्यरात्री अचानक आग लागली. सुदैवाने या आगीत जीवितहानी झाली नाही. हे दुकान मिलिंद एकनाथ जोशी यांच्या मालकीचं होतं. आग कशामुळे लागली याचं कारण अद्यापही समजलं नाही. मात्र दुकानाच्या गाळ्यातील दुचाकीचे स्पेअर पार्ट, कॉम्प्युटर, स्टेशनरी जळून लाखो रुपयांचं नुकसान झालंय. आग लागल्याचे समजताच स्थानिक नागरिकांनी आपापल्या परीने ही आग विझवण्याचाही प्रयत्न केला. खेड नगरपालिकेच्या अग्निशामक दलाला देखील पाचारण करण्यात आलं. काही तासानंतर ही आग विझवण्यात यश आलेलं आहे.
संपूर्ण खेडवासियांना आतुरता असणारा खेड JCI आयोजित JC festival 2024 मंगळवार दिनांक 6 फेब्रुवारी 2024 ते 11 फेब्रुवारी 2024 रोजी ST depot मैदान महाड नाका खेड येथे भव्य दिव्य स्वरूपात संपन्न होणार आहे. हा फेस्टिवल यावर्षी नाविन्यपूर्ण होणार असून बांद्यातील स्टॅच्यू कलेने महाराष्ट्र सांस्कृतिक चळवळीत मानाचं स्थान पटकावल्यानंतर आता खेड JC फेस्टिवलमध्येही ही कला झळकणार आहे. JC फेस्टिवलमध्ये बांद्याच्या स्टॅच्यू संघाला निमंत्रित करण्यात आलंय. यावर्षी JCI खेडने सेल्फी स्टॅच्यू ही नवीन संकल्पना देखील राबवले. या स्टॅच्यूमध्ये सहभागी होणारे कलाकार सलग 8 तास पुतळ्याप्रमाणे उभे राहून आपली कला सादर करणार आहेत. तसेच दिनांक 10 फेब्रुवारी रोजी आफ्रिकन डान्सर देखील या फेस्टिवलचं आकर्षण असणार आहेत. तर JC फेस्टिवलला दिनांक 9 फेब्रुवारी रोजी स्टार प्रवाह मालिकेतील आई कुठे काय करते फेम संजना म्हणजेच अभिनेत्री रुपाली भोसले व दिनांक 11 फेब्रुवारी रोजी स्टार प्रवाह मालिकेतील तुझेच मी गीत गात आहे या मालिकेतील सुहानी म्हणजे अभिनेत्री धनश्री भालेकर या उपस्थित राहून संपूर्ण खेडवासियांची मने जिंकणार आहेत. या दोन्ही अभिनेत्रींनी व्हिडिओ शेअर करत JC फेस्टिवलला साऱ्यांना भेटायला येत असल्याचं सांगितलेलं आहे.
नमस्कार, मी रुपाली भोसले म्हणजेच तुमची लाडकी संजना. मी येते JC festival खेडमध्ये. JCI Khed गेली 19 वर्ष खेड गोळीबार मैदान इथे JC festival खूप दिमाखात पार पडते. यंदा सुद्धा 6 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारी 2024 मध्ये या फेस्टिवलचं आयोजन करण्यात आले. मी तुम्हा सगळ्यांना भेटायला येणार आहे 9 फेब्रुवारीला. तर मग भेटूया लवकरच तुमच्या आवडत्या आणि लाडक्या JC फेस्टिवलमध्ये.
नमस्कार, मी धनश्री भालेकर म्हणजे स्टार प्रवाहावरील तुझेच मी गीत गात आहे या मालिकेतली तुम्हा सगळ्यांची लाडकी सुहानी. मी येते तुम्हाला भेटायला JC फेस्टिवलमध्ये. JCI Khed गेली 19 वर्ष खेड गोळीबार मैदान येथे JC festival खूप दिमाखात पार पडतात. तसंच ह्यावर्षीही 6 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारी या फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं आहे आणि मी येते तुम्हाला 11 तारखेला भेटायला. तर मग चला लवकरच भेटूया तुम्हा सगळ्यांच्या आवडत्या फेस्टिवलमध्ये, JC फेस्टिवलमध्ये.
शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्था हेमनगर कुसुंबळे कुर्डूस पोयनाड शहाबाद असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवार ते रविवार अशा 3 दिवस सूर्या रोशनी कंपनी ग्राउंड चिखली येथे Rajabhai premier league RPL cricket सामन्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या क्रिकेट सामन्याचं उद्घाटन अलिबाग मुरुड विधानसभेचा आमदार महेंद्र दळवी, राजाभाई केणी यांच्या नेतृत्वाखाली पोयनाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष दराडे यांच्या हस्ते तसेच कामगार नेते दीपक रानवडे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं आहे.
हे सामने आम्ही भरत असताना पूर्ण खारेपाटामध्ये ग्रामपंचायतचे सामने नसून पूर्ण खारेपाटामध्ये म्हणजे कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघातील शाबाद, श्रीगाव, पोयनाड, पली, कुसुमला, कुर्डूस या पूर्ण पंचायत 9 पंचायतीमधल्या जे खेळाडू आहेत त्यांना कुठेतरी व्यासपीठ मिळावा आणि त्यांना कुठेतरी एक चांगला मंच मिळावा आणि ह्यासाठीच आम्ही ह्या खारेपाटामध्ये सर्व खेळाडूंना एकत्रित करून त्याला खेळाडूंची एक इच्छा होती की आपण ही कुठेतरी ज्या शहरा ठिकाणी ज्या प्रीमियर लीग होतात त्याचप्रमाणे ग्रामीण भागामध्ये सुद्धा या खारेपाट विभागामध्ये अशा सामने व्हायला पाहिजे आणि त्यामुळेच या सर्वांना एकत्रित करून आम्ही हे प्रीमियर लीगचा हा तिसरा वर्ष आणि आम्ही चांगल्या पद्धतीत आणि चांगल्या सर्वांच्या सहकार्यातून सर्व खेळाडूंना एकत्रित करून हे प्रीमियर लीग आम्ही व्यवस्थितरित्या पार पाडत आहोत.
कोरोनाच्या महामारीमध्ये 2 वर्षापूर्वी वडिलांची छत्रछाया हरपल्यानंतर अनाथ झालेल्या खेड तालुक्यातील कुळवंडी इंदिरानगर येथील आदिवासी समाजातील दीपराज दीपक निकम या 12 वर्षाच्या मुलाला महाराष्ट्र शासनाच्या शबरी आवास योजनेअंतर्गत घरकुल मिळाले असून आज शुक्रवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी या अनाथ आदिवासी मुलाला या घरकुलाचा गृहप्रवेश करून ताबा देण्यात आलाय.
2019 साली कोरोनाच्या महामारीमध्ये रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील कुळवंडी इंदिरानगर येथील गरीब आदिवासी समाजाच्या दीपराज दीपक निकम या सातवीत शिकणाऱ्या मुलाचे आई वडील दीपिका दीपक निकम, वडील दीपक किसन निकम यांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर दीपराज निकम हा मुलगा अनाथ झाला होता. त्याला त्याचे नातेवाईक पालनपोषण करत होते. मात्र महाराष्ट्र शासनाच्या शबरी आवास योजनेअंतर्गत या मुलाला घरकुल मंजूर करून ते प्रत्यक्षात बांधून देण्यात आलं आहे आणि या अनाथ 12 वर्षीय चिमुरड्याला स्वतःच्या हक्काचे घरकुल बनवून तयार करण्यात आले आहे. याच घरकुलाचा ताबा आज शुक्रवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी देण्यात आला. यावेळी खेड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी यांच्या हस्ते या मुलाला घरकुलाचा ताबा देण्यात आला.
या कुळवंडी गावात कातकरी वस्तीमध्ये 2020 साली हे 21-22 साली दीपराज याच्या वडिलाचा आणि आईचा कोरोनाच्या महामारीने मृत्यू झाला आणि तो अनाथ झाला. त्याला एक लहान भाऊ आहे, तो छोटासा, तो सध्या गुहागर येथे शिक्षण दापोली ना मंडणगडला शिक्षण घेतोय. परंतु मोठा झाल्यानंतर त्याला आसरा आता संधी होती, त्यामुळे त्याला आसरा द्यावा, इथल्या लोकांनी त्याला जागाही दिली आणि आपण शबरी आवास योजनेअंतर्गत त्याला एक घरकुल मंजूर करून दिलं, कारण त्याला आसरा निर्माण व्हावा. आणि ते घरकुल त्याने त्याच्या काकांनी मदत करून आणि शासनाचे 1,20,000 आणि मजुरीचे 18,000 असं 1,38,000चं अनुदान देऊन त्याला घर बांधायला सांगितलं आणि त्याच्या चुलत्याने त्याला फार मदत केलेली आहे बांधकामासाठी आणि ते आज पूर्ण झालेलं आहे. परंतु त्याचं उद्घाटन हे एक निमित्त आहे, परंतु खेड तालुक्यातील अशा दीपराजसारखी अनाथ मुलं, आदिवासीचे असू दे, OBC असू दे, भटक्या विमुक्त जातीचे असू दे किंवा सामान्य असू, असं असेल तर त्यांना जागृत व्हावं आणि आमच्याकडे त्यांनी संपर्क करावा. अशा अनाथ मुलाला आपण प्रथम प्राधान्यानं घरकुल देऊन त्याला आसरा देण्याचं काम करण्यात येईल.
गटविकास अधिकारी यशवंत भांड यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच आणि ग्रामसेवक अनाथांचे पालक बनले असून अनाथ मुलांना घरकुल बनवून देण्यात आले आहे. सन 2019मध्ये कोरोनासारखी जागतिक महामारी आली आणि खेड तालुक्यातील कुळवंडी गावातील इंदिरानगर येथील आदिवासी समाजातील पती पत्नीचे कोरोनाने निधन झाले आणि त्यांची 2 मुले अनाथ झाली. राहायला छप्पर नाही ही बाब कर्तव्यदक्ष सरपंच निकम आणि ग्रामसेवक नितीन म्हापुसकर यांच्या लक्षात आली. त्यांनी त्वरितच पंचायत समिती खेडच्या गटविकास अधिकारी आणि विस्तार अधिकारी यांच्याशी संपर्क साधून त्यांना ही बाब निदर्शनास आणून दिली. नेहमीच सकारात्मक असलेल्या गटविकास अधिकाऱ्यांनी तात्काळ प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना केल्या. मुलगा दीपराज अज्ञान असल्यानं प्रस्ताव करताना काही अडचणी आल्या, पण विस्तार अधिकारी खांडके यांनी त्यावर मार्गदर्शन केले व प्रस्ताव मंजुरीसाठी जिल्हा स्तरावर पाठवण्यात आला. घरकुल मंजूर झाल्यावर सरपंच निकम आणि ग्रामसेवक नितीन म्हापुसकर यांनी पुढाकार घेत घरकुल पूर्ण करून घेतले. या सर्व प्रवासात त्यांना पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यशवंत भांड, सहाय्यक प्रशासन अधिकारी परशुराम इचूर, विस्तार अधिकारी सांख्यिकी खांडके तसेच बहुमोल मार्गदर्शन आणि सहकार्य मिळाले.
ज्यावेळेला 2021ला आम्ही सरपंच पदावर मी बसलो त्यावेळेला जास्त केंद्रित मी आदिवासी लोक, मी भटकी समाजाकडे मी जास्त लक्ष केंद्रित केलं आणि जेणेकरून त्या आदिवासी लोकांना शासनाच्या जे उपक्रम किंवा योजना असतील त्या जास्तीत जास्त कशा मिळतील याच्याकडं मी सातत्याने मग पूर्वीचे जे आपले गटविकास अधिकारी BDO साहेब होते त्यांच्याकडे सुद्धा मी संपर्क केला आणि भानसाहेब आल्याच्या नंतरसुद्धा मी त्यांना बोललो, भाऊंना पण सांगितलं की बाबा जास्तीत जास्त आपल्याला शबरी आवास योजनेतून जास्तीत जास्त कशी घरे मिळतील याच्याकडे आपण केंद्रित करूया. आणि नंतर मग दीपक निकम याचं वडील ध्यान झाल्याच्या नंतर आईवडील आम्हाला असं वाटलं की ती पोरं आता निराधार झालेत, त्यांना आधार नाही कोणाचा, त्यामुळं त्यांचे चुलते आणि आजी यांच्याकडे संपर्क करून त्यांना कसं घर मिळेल याचा आम्ही प्रयत्न केला. त्याच्यानंतर साहेब पण होते, आम्ही त्यांना सांगितलं की कुठल्या परिस्थितीत दीपराजला घरकुल मिळावं असं आम्ही विनंती करतो आणि खरोखर आमच्या शब्दाला मान देऊन त्याला घरकुल मिळवून दिल्याबद्दल मी कुळवंडी ग्रामपंचायत सरपंच यांच्या वतीने मी सर्वांचे अभिनंदन आभार देखील मानतो.
मला हे घर दिलं म्हणून मी त्यांचे आभारी आहे. मला सध्या आजी, मामा, काका असे त्यांच्यासोबत मी राहतो त्यांच्यासोबत सध्या.
शाळेत कितवीला आहेस?
शाळेत मी सातवीला आहे.
कुठल्या शाळेत?
शासकीय माध्यमिक आश्रमशाळा वेरल मंडणगड इथे शिकत आहे.
माझे कोकणसाठी प्रणाली भोसले, खेड, रत्नागिरी.
आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.